वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना अनेक क्षेत्रात ह्या आठवड्यात सरशी मिळणार आहे. कुटुंबात तसेच भाऊ बहिणी यांच्यात संबंधात काही गोष्टीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नोकरी करणाऱ्या जातकांना स्वतःच्या कार्यक्षेत्रात जास्तीचा कार्यभार सांभाळावा लागेल. एखाद्या महत्त्वाच्या कार्याची जबाबदारी आपणावर सोपवण्यात येणार आहे. त्यामुळे मनावर ताण घेण्याची शक्यता आहे. प्रवासाची शक्यता आहे. प्रवास शक्यतो शहराबाहेर होण्याची शक्यता आहे. वाहन चालवताना मात्र योग्य काळजी घ्या. स्वतःचे वाहन स्वतः चालवल्यास चांगले. कोणाशीही वाद होऊ देऊ नका. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना प्रकृतीचा त्रास होण्याची शक्यता आहे. आपल्या कार्यक्षेत्रात आपल्याला जास्तीचे काम करावे लागेल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. सध्या कोणताच असा दिवस नाही की त्या दिवसात काहीतरी अडथळा येणार आहे. प्रत्येक काम हे वेळेत पूर्ण होईल, मात्र त्यासाठी तुमची थोडी धावपळ वाढेल, पण हरकत नाही. काम पूर्ण झाल्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसेल. अनपेक्षित असे काही प्रस्ताव तुमच्यासमोर येतील, ते स्वीकारायला उशीर करू नका. एका दगडात दोन पक्षी मारण्याचा डाव सध्या साध्य होणार आहे. अनेक क्षेत्रात सरस राहाल. व्यवसायातून अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणात उत्पन्न मिळेल. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. आर्थिक लाभ होईल. नातेवाईकांशी संवाद साधाल. भावंडांची भेट होईल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. मानसिक समाधान मिळेल. प्रकृती उत्तम साथ देईल. वृषभ राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक बारा व अठरा मे दोन हजार चोवीस.